तर आता आम्ही मी, मेआजी आणि Aai आता गणपती मंदिरातून डी एस केला चाललो आहोत. पूल म्हणजे घाट उत व वर चढला की डी एस के विश्व येतं आणि उतरला की ते पायथ्याशी गणपती मंदिर आहे. तर मी परत चाललो आहे. तर इथे लाईट पण नाही आहे D S K Vishwa, स्ट्रीट लाईट नाही आहेत डी एस के विश्वच्या रोडला.
street light नाही आहे.
इतकं म्हणजे अंधार आहे.
पूर्ण DSK विश्व येईपर्यंत एकही स्ट्रीट लाईट मध्ये चालू नाहीये आणि खूप दिवस ही अशीच अवस्था आहे इथली.
किती हजारो लोक राहतात, लाखो लोक राहतात ॲक्च्युली, पण लाईटच नाही. तर आम्ही इतके सरप्राईज झालो आहे बघ. पण हां.
आधीच ट्रॅफिक आणि त्यातनं बाहेर पडून कसं तरी घर गाठावं म्हणलं तर अक्षरशः मध्ये रोडला एकही स्ट्रीट लाईट नाहीये. आणि आपण जे म्हणतो ना की अ, सुशिक्षित वर्गाचं पुणं किंवा पुण्यनगरी विद्यानगरी वगैरे, तर ती त्याची डीएसकेची ही अशी अवस्था आहे. जे डीएसके खूप वर्षांपूर्वी खूप जाहिरात सहा हजार उंबऱ्यांचं मॉडर्न गावची जातानाची ही अशी अवस्था आहे. स्ट्रीट लाईट एकही इथे उपलब्ध म्हणजे अवेलेबल उपलब्ध नाही किंवा लावला गेलेला नाहीये आणि जो चालू असतो तो अगदी थोड्याच काळासाठी चालू होतात लाईट आणि परत बंद होतात, असं इथल्या नागरिकांनी आम्हाला सांगितलं.